दिसतंय जशी माशाची पद्धत आहे.
माशाची पद्धत आहे ना, तशीच सेम आंब्याची पद्धत आहे.
हा,
तसं लिलाव पद्धती होती.
कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तब्येत थोडी डाऊन आहे कारण का घशाचा त्रास चालू झालेला आहे. तर आपण गेल्या वेळेला जो व्हिडिओ बघितलेला आंबा काढणीचा, म्हणजे आपण आंबा झाडावरनं कसा काढला जातो या संदर्भातली माहिती जाणून घेतलेली. आज आपण बघणार आहोत की आंबा आपला मार्केटला कसा जातो, कसा पॅक होतो आणि आंब्याचा लिलाव कसा होतो. याच्यासाठी आपण बेळगाव मार्केटला देखील भेट देणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. अनिकेत, पुन्हा एकदा स्वागत आहे Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. गेल्या 8-10 दिवसा अगोदरच आपण आंबा काढणीचा व्हिडिओ बनवलेला आणि आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आंबा विक्रीसाठी कसा नेला जातो आणि आपण हा कुठला मार्केटला आंबा घेऊन जाणार आहोत.
हो, बेळगाव मार्केटला.
अच्छा, आणि आपण काय क्वांटिटीमध्ये आंबा भरणार आहोत?
हे बघ, हा अर्धा डझनचा बॉक्स आहे 6 आंब्याचा ह्यामध्ये, आणि हा 1 डझनचा बॉक्स आहे.
ओके, अच्छा, ओके,
असे दोन ह्याच्यामध्ये भरणार आहोत.
अच्छा, हा एक डझनचा बॉक्स आहे आणि हा अर्धा डझनचा बॉक्स आहे. अशा दोन क्वांटिटीमध्ये आपण भरणार आहोत.
हो
आता ही आडी आपण उघडलेली आहे, बाजूला आंबे व्यवस्थित लावून घेतलेले. तर आता हे जेवढे आंबे आपण काढलेले सगळे पिकलेले आहेत.
हो,
ओके, आणि याच्यामध्ये काय खराब होण्याचे काय चान्सेस असतात?
हा आज झाले आहेत नाही बघ, बऱ्याच प्रमाणात खराब झालेत.
अच्छा, तर हा असा काळा डाग लागलेला आंबा खराब असतो.
हा, हे कुसले आहेत, हे कुसत चालले.
अच्छा, मग हे आता काय आपल्या उपयोगाचे नाहीत, म्हणजे आम्ही म्हणतो की लासा असेल तर आपण बाजूने कापून खातो, पण हा आता खाऊ शकत नाही.
हा, मार्केटमध्ये पाठव. हा, हा खाऊ शकतो एवढं कट करून, पण हे मार्केटला पाठवल्यावर तेवढा रेट नाही मिळत
अच्छा अच्छा, तर आता आपल्याला हे पॅकिंग करून उद्या मार्केटला घेऊन जायचे.
मार्केट.
तर अनिकेत, आपण हे 6 डझनाचे 6 फळांचा एक बॉक्स, फक्त अर्धा डझन.
सहा आंबे आहेत. हो.
आणि याच्यावर हे का लावतात गुलाबी? मी बऱ्याच वेळा बघितलंय गुलाबी पेपर असतो.
जरा अट्रॅक्टिव्ह दिसतो आंबा.
अच्छा, म्हणून लावतात, बाकी त्या.
आणि काय आंबा म्हणजे काय, त्या ह्याच्यात सोनं बांधून देतात.
<laughs> अच्छा, ओके.
तसं आंबा म्हणजे सोनंच आहे ना.
हा बरोबर आहे. हा या पेपरमध्ये सोनं बांधून देतात आणि आंबा हे नक्कीच सोन्या.
सोन्याचं.
ओके. इथे आंब्याची भरणी चालू आहे आणि हृदयांश आहे. सो हृदयांश आणि अधिराज एका स्कूलमध्ये एका वर्गातले मित्र आहेत ना. हृदयांश, आंबा आवडतो तुला? अरे ये अधिराज, तुला बघणार.
सांग सांग.
आंबा आवडतो? बोल. <laughs> आताच त्यांनी 3 आंबे खाल्लेत ना? किती 3 आंबे खाल्लेस ना?
बाबा होती काय करते?
अनिकेत, आपण गुलाबी पेपरबद्दल माहिती घेतली, पण मी बघितलं बऱ्याच वेळा की इंग्लिश पेपरचा वापर केला जातो आंब्याची आडी लावताना किंवा आंबे भरताना. सो पर्टिक्युलरली आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहतो, इथे इंग्लिश पेपर तर येत नाही जास्त करून, फार कमी मिळत असेल.
हो.
पण हा इंग्लिशच पेपर का वापरला जातो जेव्हा की आपल्याकडे मराठी पेपर एवढा येतो?
इंग्लिश पेपर म्हणजे तुला सांगतो, हा तर इंग्लिश पेपर हा आपण भंगारवाल्याकडनं पण नाही घेतलाय.
अच्छा अच्छा,
ही प्रेसची रद्दी आहे, म्हणजे जी अनयूज असते, वापरलेले पेपर नसतात, ती वापरली.
ओके.
कारण हा एक तर इंग्लिश पेपरचं कसं आहे माहिती आहे, हा पेपर बघ ना, पेपर क्वालिटी आहे ना ही चांगली असते, जाड येते.
अच्छा अच्छा, ही जाडमध्ये येते थोडी. ओके,
आणि आपला रेग्युलर जे पेपर येतात मराठी पेपर, त्याची पेपर क्वालिटी चांगली नसते.
बरोबर. हां, बरोबर, पातळ येते
हा, आणि ह्याच्यात थोडी हीट जास्त, त्याच्यामुळे हीट जरा जास्त बोलतो.
म्हणून इंग्लिश पेपरचा वापर केला जातो.
हा.
ओके.
तर आपला हा अर्धा डझनाचा एक बॉक्स आणि एक डझनाचे 2 बॉक्स.
नाही, हे 3 बॉक्स, अर्ध्या डझनाचे 3 बॉक्स आणि एक डझनाचे 4 बॉक्स.
अच्छा, अर्धा डझनाचे 3 बॉक्स, 4 बॉक्स आपले रेडी झालेले आहेत.
हो.
आता उद्या हे घेऊन आपल्याला सकाळी 5 वाजता निघायचं आहे.
बेळगाव, हां, बेळगावला जायचं.
तर मी आज रात्रीच येऊन ST स्टँडवर झोपतो <laughs> सीझन सांगितल्याप्रमाणे. आता भेटू आपण उद्या सकाळी. सो सुप्रभात मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि आज आपण चाललो आहोत ते बेळगावला. Aniket, good morning.
Good morning.
साधारण किती तासाचा प्रवास आहे?
3.5 तास, 3 ते 3.5 तास.
अच्छा, बेळगाव आपल्याला कुठल्या मार्गे जायचं आहे?
इकडे आंबोली, कुडाळ आंबोली.
आंबोली. ओके, तर सीझर येतोय, त्याची वाट बघतोय. आता आपण मारुतीवरनं डायरेक्ट स्विच होऊया रतन टाटा यांच्या टाटा सफारीमध्ये. आणि फर्स्ट टाइम मी टाटा सफारीमध्ये बसणार आहे, सो मला त्याचा आनंद खूप जास्त आहे. कारण माझी स्वतःची इच्छा होती की टाटाची गाडी माझ्याकडे देखील असावी, रतन टाटांसाठी खास.
नक्की नक्की, त्याच्यासाठीच आम्ही करतो.
येस, येस. सो आता पुढच्या प्रवासाला लागूया. दैकालाक जातं काय?
हा
दैकालाक चाललं काय?
समज त्याला दैकालो हा काय काय
थंडी.
थंडीत भरपूर.
चला निघूया.
हो निघूया. मामा एक हात दाखवा, हात दाखवा, हात दाखवा.
खूप थंडी आहे हो तुमच्याकडे,
होय, थंडी आहे. आज जरा कमी आहे. काल 9 वाजेपर्यंत इथलंच काय दिसत नव्हतं, हे पडलं होतं.
दुःख होतं.
हा, धुकं पडलं होतं.
आम्ही येतो मनांका.
आज काय नाही.
चला नाश्ता करून पुढच्या प्रवासाला. अजून किती किलोमीटर बाकी आहेत रे?
अजून 70 किलोमीटर, 60-70 किलोमीटर.
आता या खायच्या गावात असा आम्ही कानूर.
कानूर, कानूर बुद्रुक.
मग काकांकडे या नाश्त्याला, रवळनाथ चांगलं आहे.
चांगलं ना.
चला, सो फायनली आलेलो आहोत भारत माता की जय.
शेतकरी बंधूंनो, शेतकरी चाललाय आंबे घेऊन, सोनं घेऊन चाललोय मार्केटला. हे आहे बेळगावचं फ्रूट मार्केट. गेल्या जून मध्ये आपण व्हिडिओ बनवलेला सीझर बरोबर, एंड सीझन संपतानाचा, आणि यावर्षी सीझन चालू होतानाचा आपण व्हिडिओ बनवतोय. ए सीझर इकडे, हे काय ओरडतात?
हा,
हे ओरडतात काय?
आमसूल आमसूल आमसूल
आमसूल ओरडतात की आम सवाल ओरडतात?
आमसवाल आमसवाल असतं ते ऐकायला येतं.
आम सवाल,
आमसूल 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 आमसूल.
आमसूल, आम सवाल का ओरडतात? म्हणजे काय त्याचं,
हा, काय माहिती आता याला विचार, काय काय असतं गिऱ्हाईकला बोलवायसाठी.
कशासाठी ओरडतात रे तुम्ही? अच्छा, म्हणजे जे आता आंबे घ्यायला गिऱ्हाईक येणार, आम सवाल ओरडल्यावर म्हणजे आता लिलाव चालू होणार आहे, बरोबर ना? म्हणजे त्यांना कळतं इकडे जे बायर आहेत त्यांना, मग ते इथे येऊन उभे राहतात.
हा, इथे येऊन उभे राहतात.
अच्छा,
सवाल म्हणजे आंब्याचा लिलाव घेण्यासाठी.
आंब्याचा लिलाव घेण्यासाठी.
घेण्यासाठी.
चलो आमसोल आमसोल आमसोल.
15 नंबर 1 मध्ये एक.
1000 1000 1200 1200 1300 1400 1500 1500 1600 1800 रुपये 1800 1800. बोलो. 1000 1000 1000 1100 1100 1200 1200 1200 1200 1300 1300 1300
स्पेशल.
1600 1700 1700 1800 2000 2000 2100 2100 2200 2200 2200.
तर आपला लिलाव उरकून आपण फ्रुट्स घ्यायला आलोय. काय काय घ्यायचंय रे? ऍपल घेतले ना आता. कसे पडले आपल्याला ऍपल? 1100 रुपयाला 10 किलो.
आणि ब्लॅकबेरी घेतलेली आहे, ब्लूबेरी घेतलेली आहे.
ब्लूबेरी घेतली. वा,
विचार घे माझ्या.
आम्ही केळी घेतली आहे 40 रुपये किलो. कसे आहेत रे? 40 रुपये किलो ना?
40 रुपये किलो.
किती किलो घेतली? 10.
100 किलो झाला एक फणस.
तर संपूर्ण 12 तासाच्या प्रवासानंतर पुन्हा एकदा आपण घरी आलोय. 6 वाजता सकाळी गेलेलो, माझा आवाज पण बसलाय आणि आता 6 वाजता आपण रिटर्न आलेलो आहोत. सो आपल्याला काय साधारण रेट मिळाला?
2200 रुपये 6 आंब्याचे.
6 आंब्याचे 2200.
2200 रुपये.
अच्छा, आणि थोडेसे आपले जे पावसामुळे डाग लागलेले.
पावसामुळे काळे काळे डाग पडले होते, त्याच्यामुळे थोडा रेट कमी झाला, नाहीतर कमीत कमी 6,000-6,500 पर्यंत एक डझनाचा रेट आला असता.
अच्छा, आणि मुळात बेळगावला जाण्याचं कारण काय होतं? आणि
देसाई आहेत ना, देसाई, बेळगावचे देसाई, यांच्याजवळ रेट टॉपलाच राहतो पिके आंब्यासाठी, म्हणून देसाईंजवळ राहतो जास्तीत जास्त.
अच्छा, ओके, अच्छा, म्हणून तुम्ही देसाईंकडे जास्तीत जास्त आंबे पाठवण्याचा प्रयत्न करता.
देसाईंजवळ.
आणि
देसाई आहेत, बर्डे आहेत आणि चव्हाण आहेत, TNC तुषार बर्डे आणि अक्षय चव्हाण, अभि चव्हाण हे बंधू आहेत दोघे.
अच्छा अच्छा, तर यांच्याकडे पण आंबा आपला जातो.
यांच्याजवळ हा चांगल्या प्रमाणात आंबा जातो.
ओके, तर आता जर आपल्याला कुठल्या ग्राहकाला आंबा जर खायचा असेल तर कधीपासून आंबे चालू होतील?
मार्चपासून रेग्युलर चालू.
मार्चपासून आपल्याला रेग्युलराईज आंबे मिळतील. सीझर, तू आंबा पोचवण्याचं देखील काम करतो, स्वतःचे आंबे तर नेतोच पण इतरांचे पण बॉक्स नेतो, तर का तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकतो?
9405 497546.
अच्छा अच्छा, तर तू
आणि माझी सेवा जवळजवळ 20 वर्षापासून चालू आहे बेळगाव.
नक्कीच तिथं आम्ही बघतच आलो आहोत. सो तू बेळगावला इतर बागायतदारांचे आंबे पण देखील बॉक्स घेऊन जाऊ शकतो.
घेऊन जात पहिल्यापासून तेच करत होतो. हल्ली 7-8 वर्षापासून माझा व्यवसाय चालू आहे, स्वतः व्यवसाय चालू.
अच्छा, तू स्वतः व्यवसायात आलेला आहे. सो तुम्हाला दोघांनाही आंबा व्यवसायासाठी Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, पुन्हा बेळगाववरनं घरी आलेलो आहे. दिवस पूर्ण त्या ठिकाणी गेला. बरोबर 8:30, 9, 9:30च्या दरम्यान हा लिलाव चालू होतो. जेव्हा आंबा सीझन चालू होईल तेव्हा नक्कीच आंबा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यावेळेला देखील रेट कमी असेल. आताचा जो रेट तुम्हाला कळलाच असेल तर काही आंब्यांना 2200 मिळाला, काहींना 1500 मिळाला. तर पुढे जाऊन हा रेट कमी कमी होत जातो जसा आंबा मार्केटमध्ये येत जातो. आपण ह्याचा एक डिटेल व्हिडिओ देखील बनवलेला जो जूनमध्ये बनवलेला गेल्या सीझनला, आणि या सीझनचा पहिला व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर नक्की तुम्हाला एक चांगली माहिती मिळाली असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.